जय Sadguru friends, Priyanka recipe healthy या चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत. आज आपण नुसत्याच वटाण्याची भाजी करणार आहोत. याच्या शेंगा मी सोलून घेतलेल्या आहेत आणि असे इतके वटाणे झालेत माझे. कांदा घेतलाय आणि टोमॅटो घेतला, एक अद्रक घेतलाय, लसूण घेतलेला आहे. आता याला मी टोमॅटो, कांदा, लसूण सोलून, कांदा कापून, टोमॅटो कापून घेतले. आता कढई गरम करण्यासाठी ठेवलेली आहे. यामध्ये मी मोहरी टाकणार आहे. मोहरी तडकल्यानंतर जिरं टाकून यामध्ये लसूण अद्रक पेस्ट टाकणार आहे आणि कढीपत्ता टाकणार आहे. कांदा टाकून घेणार आहे, चांगला परतून घेणार आहे. आणि आता यामध्ये आपला कांदा टाकलेला आहे. आता कांदा भाजण्यासाठी मी मीठ थोडंसं टाकले मीठ. आता टोमॅटो टाकून घेतले, याला पण छान तेल सुटूपर्यंत आपल्याला परतून घ्यायचे. आता यामध्ये मी धणेपूड टाकलेली आहे, गरम मसाला टाकलेला आहे आणि यामध्ये मी वाटाणे टाकून घेणार आहे. तुम्हाला जर याच्यामध्ये खोबऱ्याची पेस्ट म्हणजे खोबरंचं वाटण टाकायचं असलं तर तुम्ही टाकू शकता. यामध्ये मी खोबऱ्याचं वाटण घेतलेलं नाही टाकून. आता मी यामध्ये कोथिंबीर टाकलेली आहे आणि आता याला आपल्याला थोडंसं पाण्याचा शिडकावा देऊन आपल्याला याला असं हलवून मग झाकून घ्यायचं आहे. पण मी आधी चांगलं हलवून घेतलेलं आहे आणि पाण्याचा शिडकावा म्हणजे थोडंसं एकदम घोटभर पाणी टाकलेलं आहे. याला मी झाकून घेते आणि एक पाच मिनिट मी याला वाफलवण्यासाठी ठेवलेलं होतं. हे बघा, माझ्या असे वाफरलेत वाटाणे. आता यामध्ये आपल्याला असं तिखट टाकून घ्यायचं आहे किंवा तुम्ही सूर टाकून घेऊ शकता, कांदा मसाला टाकून घेऊ शकता आणि यामध्ये तुम्हाला पावभाजी मसाला वगैरे टाकायचा असलं तर टाकू शकता. आता आपल्याला या चांगलं याला वाटाण्याला हलवून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे तिखट. अशा पद्धतीने आपलं तिखट मिक्स झालेलं आहे आणि असा matar matar आपला म्हणजे वाटाणा आपला छान हे झालेला वापरला आहे. आता यामध्ये मी कूट टाकून घेणार आहे. मग मगाशीच टाकला असतं तर याला करपलं असतं आपलं कूट. आणि असं आपलं टाकून झालेलं आहे. याला व्यवस्थित हलवून घेऊ आणि मग आणखीन थोडंसं आपल्याला पाणी टाकून याला ह्याची पातळ भाजी पाहिजे असली तर पातळ किंवा घट्ट सरभरीत किंवा तुम्ही मोकळी म्हणजे सुकी भाजी पण करू शकता, पण मी याची पातळ भाजी करणार आहे. हे बघा, मी याच्यामध्ये पाणी ओतलं आहे. मी आणखीन थोडंसं पण पाणी वाढवणार आहे. यासाठी आपल्याला वाटाणे शिजवण्यासाठी आणखीन ठेवायचे. हे बघा, आपली वाटाण्याची भाजी अशा पद्धतीने झालेली आहे. आता ह्याला शिजवणार आहे आणि यामध्ये मीठ आपल्याला चवीनुसार टाकून घ्यायचं आहे. आणि तुम्हाला जर रेसिपी आवडली असले तर तुम्ही सबस्क्राईब करायला विसरू नका. आपले असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही सबस्क्राईब करा, त्यामुळे आप हे नोटिफिकेशन ह्या व्हिडिओचे तुमच्यापर्यंत पोहोचेल. Thank you माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल.